नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे तेवीस मे दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. तेवीस मे दोन हजार पंचवीसला राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा अवकाळी पाऊस बरसणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपीटसुद्धा होईल आणि नदी नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा पाऊस देखील अनेक भागांमध्ये बरसणार आहे. तर नेमका कोणत्या भागांमध्ये हा पाऊस अतिशय मुसळधार अशा प्रकारचा असेल, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी चॅनल जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. गेल्या आठ दिवसांपासून राज्यामध्ये जे आहे जोरदार अवकाळी पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे आणि तेवीस मे रोजीसुद्धा आज देखील पावसाची जी सक्रियता आहे ती त्याच प्रकारे राज्यामध्ये सक्रिय असणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये हा जो पाऊस आहे हा अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह बरसणार आहे. यामध्ये सर्वाधिक जी पावसाची सक्रियता राहील ती म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या तीन भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. त्यामुळे सर्वांनी या गोष्टीची नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा सर्व शेतकऱ्यांना, सर्व जनतेला आवाहन केलेले आहे की ते सर्वांनी सावधानता बाळगणे गरजेचे आहे, कारण हा जो पाऊस आहे हा पाऊस अतिशय जोरदार अशा प्रकारचा बरसणार आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा हा पाऊस बरसणार आहे. तर यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. तेवीस मे रोजी दिवसभर ढगाळ वातावरण हे सक्रिय या ठिकाणी दिसून येईल आणि सगळीकडे पावसाची सक्रियताही असणार आहे. अनेक भागांमध्ये नागपूर, वर्धा, त्याच्यानंतर वणी हा जो परिसर आहे या परिसरामध्ये कंटिन्यू त्या ठिकाणी पाऊस बरसताना दिसून येईल. काही भागांमध्ये सायंकाळच्या वेळी तेवीस मे सायंकाळच्या वेळी जोरदार अशा प्रकारच्या पावसाला सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या भागामध्ये देखील पूर्ण तेवीस मेच्या दिवसाला ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल आणि रात्री मात्र जोरदार अशा प्रकारचा पाऊस होण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाड्यामध्ये आजच्या दिवशी जे आहे यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. पावसाची सक्रियता ही वादळी वारच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह असेल. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा जोरदार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये देखील अतिशय जोरदार पाऊस बरसेल, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. मेघगर्जनेचा परिणाम हा सर्वाधिक असेल आणि नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा पाऊस काही भागांमध्ये बरसणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील याची नोंद घ्यावी. तसेच ढगाळ वातावरण जे आहे ते सगळीकडे सक्रिय असणार आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता असेल. या भागामध्ये जे आहे भाग बदलून म्हणजे काही भागात पाऊस असेल तर काही भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ राहील, ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची सक्रियता ही कमी असेल. त्यानंतर प-, पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम हा कायम असेल आणि पावसाची जी सक्रियता आहे ती सायंकाळी चार वाजल्यापासून मोठ्या प्रमाणात अनेक भागांमध्ये ब-, बरसताना दिसून येईल. सायंकाळी चार वाजल्यापासून तेवीस मेला अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. त्यानंतर कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जे आहे पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येणार आहे. तर समुद्र किनाऱ्यालगतचा जो गावे आहे त्या गावांना सतर्कतेचा इशारासुद्धा देण्याला देण्यात आलेला आहे. त्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार अशा प्रकारच्या पावसाची नोंद करण्यात आलेली आहे, त्यामुळं तेथील नागरिकांना सावधानतेचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता राहील. मेघगर्जनेचा परिणाम या भागामध्ये सर्वाधिक असेल, म्हणजेच की सतत त्या ठिकाणी विजेचा कडकडाट हा चालू असेल आणि पाऊस बरसताना दिसून येईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती जास्त प्रमाणात नसून मध्यम स्वरूपात काही भागांमध्ये, मोजक्या काही भागांमध्ये पाऊस बरसताना दिसून येईल. ढगाळ वातावरण मात्र जे आहे ते दुपारी एक ते दोन वाजल्यापासून सक्रिय झालेलं दिसून येईल. या ठिकाणी पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची व वादळी वाऱ्यासह या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर जो उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये आपण नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर त्यामध्ये समाविष्ट होतो. या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम हा सायंकाळपासून बघायला मिळेल चार ते पाच वाजल्यापासून आणि रात्री दहा वाजल्यानंतर मोजक्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे स संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी पावसाची सक्रियता आहे. संपूर्ण राज्यात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार अवकाळी अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. यामध्ये आपण सर्व भागांमध्ये पावसाची सक्रियताही बघितली आहे. सर्वाधिक पाऊस जो आहे तो विदर्भ, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये बरसताना दिसून येईल. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ही पावसाची सक्रियता जी आहे संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारची राहणार आहे. काही भागांमध्ये अतिशय जोरदार पाऊस बरसून जो आहे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची शक्यता आहे व गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर हीच होती तेवीस मे दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील.
चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.